श्री स्वामी समर्थ मित्रांनो, दृष्ट लागणे म्हणजे काय, दृष्ट ही कशी लागते व त्यावर रामबाण उपाय. तर मित्रांनो, जसं की चिंच पाहून तोंडाला पाणी सुटते, अगदी तसंच चांगलं काहीतरी म्हणजे गोंडस बाळ जेव्हा हसतं खेळतं आणि हसता खेळता निरागस चेहरा पाहून समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात एक वेगळीच वाईट विचारांची शक्ती निर्माण होते, ती म्हणजे दृष्ट लागणं, नजर लागणे. मुलांवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. तसेच मोठ्या व्यक्तींच्या बाबतीत अनेक वेळा असे घडते की करिअरमध्ये खूप मेहनत करूनही तुम्हाला चांगले परिणाम मिळत नाहीत किंवा तुमचे अभ्यासात मन लागत नाही. घरात कलह आणि वाद निर्माण होतात. घरात शांततेचे वातावरण नसते आणि प्रत्येक वेळी कोणाची तरी तब्येत बिघडते. हे सर्व दृष्ट लागल्याने नेगेटिव्ह एनर्जीने देखील होऊ शकते. वाईट दृष्टीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करू शकतात ते जाणून घेऊया. प्राचीन काळापासून लोक वाईट दृष्ट करण्यासाठी अनेक मार्गांनी प्रयत्न करत आहेत. आज आपण काही सोपे उपाय जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असतं आणि अचानक दिवस फिरल्यासारखं वाटू लागतं. घरात सातत्याने भांडणं होणं, अचानक घरातील सदस्य आजारी पडणं, लहान मूल सतत किरकिर करणं, घरातील काचा अचानक फुटणं, भांडी अचानक पडणं, घरात प्राणी असतील तर त्या प्राण्यांचं सतत ओरडणं, अचानक खर्च वाढणं, शेजारच्यांच्या विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होते असं जाणवणं, डोळ्याखाली काळी वर्तुळं वाढणं, झोप उडणं, ठरलेल्या कामात सतत अडथळा येणं, अशा प्रकारची लक्षणं दिसायला लागतात. तर आपल्या मनात प्रश्न येतो की असं नेमकं का घडतंय?
तर हे बहुतेकदा वास्तुदोषामुळे घडतं किंवा नजर दोषामुळे. परंतु बहुतेक वेळा या सर्व अडथळ्यांमागे कारण असतं ते म्हणजे नजरदोष. नजरदोष म्हणजे नजर लागणं किंवा दृष्ट लागणं. आपण नजरदोषांची लक्षणे तर जाणून घेतली, पण नेमकी नजर कशी लागते आणि नजरदोष कसा दूर करावा, नजर कशी काढावी यांचे उपाय जाणून घेऊया. नजर लागते म्हणजे नेमकं काय होतं? प्रत्येक व्यक्तीचा एक ऑरा असतो, ते वैज्ञानिकही मान्य करते. या औरावर दुसऱ्यांच्या विचारांचा सहवासाचा परिणाम होत असतो. जर त्यावर वाईट विचारांचा सहवासांचा परिणाम झाला तर आपला ऑरा डिस्टर्ब होतो, म्हणजे दृष्ट लागते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हणायचं झालं तर व्यक्तीच्या विचारांचा परिणाम त्याच्या सभोवतालच्या वातावरणावर होतो. एखादी व्यक्ती आपल्या मनात जेवढे चांगले विचार करत असते तेवढे त्या व्यक्तीच्या सभोवतालचं अदृश्य तेज चमकत जातं, पांढरं होतं. हेच जर एखादी व्यक्ती मनात सातत्याने वाईट विचार करत असेल तर तेवढ्याच प्रमाणात तिच्या सभोवताली काळ्या रंगाची अदृश्य तेज बनत जाते. सतत वाईट विचार करणाऱ्यांच्या चेहऱ्यावर निगेटिव्हिटी दिसते, नकारात्मकता दिसते. वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीभोवती नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि नजर लागण्याचे प्रकार घडतात. नजर ही कधी लागते? असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतत असलेल्या माणसाची नजर आपल्या चांगल्या गोष्टींवर प्रभाव पाडते आणि आपण त्याला आपण नजर लागली किंवा दृष्ट लागली असे म्हणतो. जेव्हा एखादी व्यक्ती चांगलं यश मिळवते, नाव कमवते, तेव्हा त्याच्या आजूबाजूला त्याच्या मत्सर करणारे लोक सुद्धा असतात आणि हे ईर्ष्या मत्सर करणारे लोक आपल्या प्रगतीसाठी हानिकारक असतात. तर मित्रांनो, आता ही लागलेली नजर कशी काढावी, नजर दोष दूर करण्याचे उपाय जाणून घेऊया.
1. संध्याकाळी हातात खडा मीठ घेऊन उलटसुलट दिशेने ओवाळावं आणि नंतर ते बादलीतल्या पाण्यात टाकावं. किंवा मग वाईट नजरेपासून मुक्त होण्यासाठी थोडेसे खडे मीठ घ्या आणि ते 7 वेळा डोक्यावरून तुमच्या पायाच्या बाजूला काढा. नंतर ते एका ग्लासात टाका. त्यानंतर ते फेकून द्या. 2. नजर लागू नये म्हणून घराच्या एखाद्या कोपऱ्यात, कामाच्या ठिकाणी निळ्या रंगाच्या डोळ्यांचं नजर सुरक्षा कवच वापरावं. 3. तुम्ही ब्रेसलेटमध्ये किंवा गळ्यातील चैनीमध्ये निळ्या रंगाचं डोळ्यांचं नजर सुरक्षा कवच घालू शकता. ते बाजारात देखील सहजपणे उपलब्ध असतं. 4. काही ठिकाणी ज्वारीची भाकर, त्यावर लाल तिखट आणि तेल घालूनही नजर काढतात. 5. नजर लागू नये म्हणून दारावर काळी बाहुली, लिंबू मिरची, बिबवा देखील लटकवला जातो. 6. वाईट दृष्ट दूर करण्यासाठी उपाय. तांब्याच्या भांड्यात पाणी आणि ताजी फुलं घ्या आणि वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यावरून 11 वेळा काढून टाका. त्यानंतर ते पाणी झाडाखाली टाकून द्या. जर तुमची जेवणावरून वासना उडाली असेल तर चिंचेच्या 3 बिया घ्या आणि 7 वेळा डोक्यावरून काढा. यानंतर ते जाळून टाका. 7. कोरड्या लाल मिरच्या डोक्यावरून 7 वेळा काढा. नंतर जाळून टाका. हातात किंवा पायात काळा धागा बांधल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. 8. हनुमान चालिसा आणि बजरंग बाण यांचे जप केल्यानेही वाईट नजर टाळता येते. 9. वाईट नजर टाळण्यासाठी पंचमुखी किंवा हनुमानजींचे लॉकेट घाला. 10. मुलांवर नकारात्मक शक्तीचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन हे मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. दृष्ट लागल्यानंतर मुलांमध्ये विविध बदल दिसून येतात. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला दृष्ट लागली तर ते मूल रडू लागते, त्याचे शरीर तापाने फणफणते, चिडचिड करणे इत्यादी दिसून येतात. काही सोपे उपाय करून मुलांच्या या समस्या दूर केल्या जाऊ शकतात.
एका दिवसात नजर काढण्यासाठी प्रभावशाली उपाय. 1. तुमच्या मुलांना वारंवार दृष्ट लागत असेल तर मंगळवारी एका चांदीच्या तावीजमध्ये हनुमानाच्या मूर्तीवरील शेंदूर भरून घ्यावा. हे तावीज काळ्या दोऱ्यात बांधून मुलाच्या गळ्यात घालावे. 2. लवंगीला ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे. त्यामुळे वाईट नजर दूर करण्यासाठी लवंगाचे उपाय फायदेशीर ठरतात. जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागली असेल तर 5 संपूर्ण लवंग्या घ्या आणि त्या वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा सरळ आणि 7 वेळा उतरून टाका आणि नंतर जाळून टाका. असे केल्याने नजरेपासून मुक्ती मिळते. 4. जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर काळ्या कपड्यात नारळ बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधा. यामुळे नजर लागली असेल तर आराम मिळतो. याशिवाय काळ्या कपड्यात गुंड्या बांधून घराच्या मुख्य दरवाजावर लटकवा. 5. नजर लागली असेल तर हा उपाय करण्यासाठी मंगळवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. सकाळी स्नान करून हनुमानाची पूजा करावी. यावेळी त्यांना लाल चोळा आणि लाडू अर्पण करा. हा उपाय सलग 7 मंगळवार करा. 6. तुम्हाला वाटतंय की एखाद्या व्यक्तीच्या तुमच्या मुलांना नजर लागलीये तर त्याच व्यक्तीचा हात तुमच्या मुलांच्या डोक्यावरून फिरून घ्या. त्यामुळे नजर दोष नष्ट होईल. 7. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा कलह असल्यास किंवा घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागल्याचे वाटल्यास दररोज सुंदरकांडचा पाठ करावा. तसेच घरात अगरबत्ती लावावी. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. 8. घरातील लहान बाळाला नजर लागलीये असं वाटल्यास ते सतत रडत असतं, चिडचिड देखील करत असतं, तेव्हा एका तांब्याच्या पेल्यात पाणी आणि ताजी फुले घेऊन बाळाच्या डोक्यावरून 11 वेळा फिरवा. यामुळे वाईट नजर दोष नष्ट होईल.
9. जर तुम्हाला वाटत असेल की व्यवसायाला एखाद्याची नजर लागली आहे, ज्यामुळे व्यवसाय अचानक ठप्प झाला आहे, तर व्यवसायाच्या ठिकाणी लाल रंगाची हनुमानाची मूर्ती किंवा चित्र लावा. 10. रोज सकाळी त्याला लाल फुले अर्पण करा. तसेच धंद्याच्या ठिकाणी शंखामध्ये पाणी शिंपडावे. असे केल्याने व्यवसायात पुन्हा तेजी येते आणि नजरदोष देखील नष्ट होतो. 11. मुलाला अंधाराची किंवा एकटे कोठे जाण्याची भीती वाटत असेल तर शुक्ल पक्षातील एखाद्या मंगळवारी हनुमान चालिसाचे पुस्तक हनुमान मंदिरात अर्पण करा. त्यानंतर हनुमानाच्या उजव्या खांद्यावरील शेंदुराने मुलाला टिळक लावा. लाल आसनावर बसून हनुमान चालिसाचे 11 पठण करा. या उपायाने मुलांची भीती देखील दूर होईल. नजर लागली असेल तर मंगळवार हा दिवस सर्वात उत्तम मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून हनुमानाची पूजा करावी. त्यांना लाल सिंदूर चोळा आणि लाडू अर्पण करा. हा उपाय 7 मंगळवार करावा. 13. काळ्या कपड्यात गुंड्या बांधून घराच्या मुख्य दरवाजावर लटकवाव्यात. घराच्या छतावर कचरा साचून देऊ नये. तुटलेला आरसा किंवा काच वापरल्याने देखील नजर लागते. म्हणून घराच्या कोणत्याही भागात तुटलेला आरसा किंवा काचा ठेवू नये. 14. भक्तिगीते ऐकल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक आणि आनंदी ठेवता येते. 15. दररोज सकाळी आणि संध्याकाळी ओमचा जप करावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मक ऊर्जा ही वाढत जाते. 16. सकाळ संध्याकाळ घराच्या मुख्य दारावर दिवा लावावा. देव्हाऱ्यातही हाच नियम पाळावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि ही माहिती जर तुमच्या उपयोगी पडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.